मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. पेन्शनधारक वयाच्या 80 वर्षापर्यंत जिवंत राहिल्यास त्यांना मिळणार 83 लाख रुपये पेन्शन. कसे सविस्तर जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. EPS 95 उच्च पेन्शनबाबत अजूनही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. EPFOने केरळ उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दिले आहे, ज्याबाबत निवृत्ती वेतनधारक कल्याण कुमार सिन्हा यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. पेन्शनधारक वयाच्या 80 वर्षापर्यंत जिवंत राहिल्यास त्याला एकूण 83 लाख रुपये पेन्शन मिळतील असे EPFO प्रतिज्ञापत्रात सांगते. पण त्यात सोयीस्करपणे हे तथ्यही लपविण्याचा प्रयत्न केला जातो की पेन्शनधारकांच्या वयाच्या 70 वर्षापूर्वी मृत्यू झाला तर पेन्शन फंडात गुंतवलेल्या रकमेचे काय होईल. EPFOने आपल्या प्रतिज्ञापत्रात केरळ उच्च न्यायालयाला सांगितले की जर VR बाळूने 28.29 लाख रुपये उच्च निवृत्ती वेतन योजनेत परत केले तर त्याला दरमहा 31,673 रुपये जास्त पेन्शन म्हणून मिळतील. त्याच्या आधारे 83 लाख रुपये घेतल्याची चर्चा आहे. प्रत्येक केससाठी रक्कम वेगळी असेल. PF pension योजना हे करत नाही. हे लक्षात ठेवले पाहिजे की PF pension योजना सरकारी पेन्शन योजनेप्रमाणे वेळोवेळी महागाई भत्ता किंवा पेन्शनमध्ये कोणतीही सुधारणा करत नाही. एकदा ठरवलेली पेन्शनची रक्कम अनेक वर्ष तशीच राहिल्याने महागाईमुळे पेन्शनच्या रकमेचे मूल्य कमी होत राहील. मोठ्या ठेवीवर कमी परतावा. पेन्शनधारकांचे म्हणणे आहे की जर आपण पेन्शन फंडात EPFOने भरायच्या 28.29 लाख रुपयाच्या अतिरिक्त रकमेची तुलना बँक FDमधून मिळालेल्या रकमेशी केली तर हे स्पष्ट होते की EPFO केवळ पेन्शनधारकांसोबत अप्रामाणिकपणे वागत नाही, त्यांची फसवणूक तो देण्यासही वागलेला आहे. जर बँक FDवर 8.5% व्याज देत असेल तर तुम्हाला दरमहा 20,039 रुपये मिळतील. मृत पेन्शनधारकाच्या कुटुंबाला FD लाभ मिळेल. ही रक्कम 28.29 लाख रुपयापर्यंत पोहोचण्यासाठी 20 वर्षापेक्षा जास्त कालावधी लागेल. जरी 11,634 रुपयांचे अतिरिक्त मासिक उत्पन्न 8.5% व्याजाने आवर्ती ठेवीमध्ये ठेवले तरी 28.29 लाख रुपयापर्यंत पोहोचण्यासाठी 12 वर्ष लागतील. अशा परिस्थितीत पेन्शनधारकांचा अकाली मृत्यू झाल्यास काय होईल? मृत्यू पेन्शनधारकांच्या कुटुंबियांना बँकेत जमा केलेल्या FDचा लाभ मिळेल, पण EPFमध्ये जमा केलेली रक्कम ते फक्त EPFO पचवेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.